नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. सटाणा 1100 ते 4700, सरासरी 4350 रुपये. कोपरगाव 1000 ते 4600, सरासरी 4225 रुपये. पिंपळगाव बसवंत 2500 ते 4899, सरासरी 4400 रुपये. रामटेक 5000 ते 6000, सरासरी 5500 रुपये. उमराणे 1500 ते 5000, सरासरी 4300 रुपये. कोल्हापूर 1000 ते 4300, सरासरी 3000 रुपये. सोलापूर 500 ते 5500, सरासरी 3000 रुपये. नागपूर 3000 ते 4000, सरासरी 3725 रुपये. लासलगाव 2800 ते 4514, सरासरी 4100 रुपये. कळवण 1500 ते 5000, सरासरी 4900 रुपये. सांगली 2000 ते 4000, सरासरी 3000 रुपये. मुंबई 3500 ते 4500, सरासरी 4000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.